पाहिली, पण लोकांची उपस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंच्या सभेला उपस्थिती अधिक होती असं प्राथमिकदृष्ट्या दिसतं.
साहेब, काल याच सभेमध्ये अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. जर पदाधिकाऱ्यांचं मत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आपण स्वबळावर लढण्याबाबत विचार करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी याच्या आधी तसं मत मांडलं होतं. 2 दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली जाईल असं मला वाटत नाही.
पण या मेळाव्यात दुसरं एक पाहायला मिळालं, अमित शहांच्या वरती उद्धव ठाकरेंनी टीका केली, मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मात्र मौन पाळल्याचं पाहायला मिळालं. नव्या मैत्रीचे काही संकेत वाटतात का?
मला काही वाटत नाही. आणि विशेषतः अमित शहा हे सातत्यानं हल्ली जे काही बोलतात त्याची नोंद महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या सगळ्या नेतृत्वांनी सतत घेतलेली आहे. ते आणि त्यांचा बोलण्याचा एकंदर टोन जो आहे तो अतिटोकाचा आहे. देशाचा गृहमंत्री काही तारसंक्षिप्त भाष्य करेल अशी अपेक्षा असते, पण त्याची प्रचिती तिथून काही येत नाही. खरं म्हणलं ते काही कोल्हापूरचे संस्कार वाटत नाही आणि त्यामुळे अमित शहा हे कोल्हापूरात शिकले का आणखी कुठं शिकले हे मला माहिती नाही.
आज अमित शहा आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर देखील आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देणार आहेत आणि या सगळ्या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदे सोबत असणार आहेत त्यांच्या.
ठीक आहे, असं आहे की राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यामुळे साहजिकच आपल्या पक्षाचा विस्तार वाढवायचा त्यांचा अधिकार आहे आणि त्या दृष्टीनं त्यांची पावलं दिसतात.
पण या दरम्यान ऑपरेशन टायगर या गोष्टीची चर्चा होताना पाहायला मिळते. काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोकप्रतिनिधी आमच्या संपर्कात असल्याचा दावा हेतू केला जातोय.
मी
शिंदे गटाच्या खासदारांकडून केला जातो.
वाचलं ते विशेषतः उद्योगमंत्री काय नाव त्याचं सावंतांचं स्टेटमेंट दावोसमधनं मी पाहिलं.
उदय सामंत.
म्हणजे भांडवली गुंतवणूक करण्याच्यासाठी ते दावोसला गेले होते का लोक फोडण्यासाठी गेले होते हे मला माहीत नाही, पण त्यांनी दावोसवरून जी काही विधानं केली ती मुख्यमंत्र्यांच्या दावोसच्यासाठी जो उद्देश होता त्याच्याशी सुसंगत नव्हती.
पण देखील त्यांनी त्याचा पुनरुच्चार केला.
पण
काँग्रेसची देखील ठाकरे गटासोबतच काँग्रेसचे देखील काही आमदार संपर्कात आहेत एकनाथ शिंदे यांच्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
बघूया ना आता. एकदा ते सांगतात, काही लोकांचे फोटो मी पाहिले, काही खासदारांचे, आणि ते फोटो पाहिल्यानंतर ते लोक सेना सोडतील म्हणजे ठाकरेची, हे अजिबात मला पटत नाही. कारण काही माणसं अशी आहेत सेनेमध्ये, सेना म्हणजे उद्धव ठाकरे, की ते काय वाटेल ते त्याग करतील, पण पक्ष बाळासाहेबची विचारधारा ही कधी सोडणार नाही.
साहेब,
दावोस बाबतीत, गुंतवणुकी बाबतीत बरंच बोललं जात आहे आणि त्यातल्या त्यात भारतातील कंपन्या तिथं जाऊन त्यांच्याशी करार केले जात अशी टीका होते. आपल्याकडे परदेशी गुंतवणूक यावी.
म्हणजे देशातल्याच कंपन्या पण परदेशी गुंतवणूक असं दाखवलं जात आहे.
नाही, टीका काय म्हणजे वस्तुस्थिती याच्याबद्दल लोक बोलतात. दावोसला त्या दावोसला मी गेलो होतो राज्याचा मुख्यमंत्री म्हणून. आम्ही अनेक कंपन्यांशी विचारणा केली. कालचं जे करार आले त्याच्यामध्ये भारत फोर्सशी करार झाला. भारत फोर्स कुठली कंपनी?
पुण्याची.
पुणे करार करारची मूल आणि त्यांनी तो कारखाना काढण्याचा निर्णय जवळपास 3 वर्षापूर्वी घेतला होता. आता त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर अनेक, विशेषतः गडचिरोली, जिंदाल ही स्टीलच्या फॅक्टरीमध्ये महाराष्ट्रात आहेच, आत्ता रत्नागिरीत आहेत, नाशिक जिल्ह्यात आहेत, आणखीन काही ठिकाणी आहेत.
जिंदाल.
आणि तिथले दावोसवर एक जाहीर केलं. याचा अर्थ एकच आहे की ज्यांनी गुंतवणूक करायचं ठरवले त्या सगळ्यांना तिकडं निमंत्रित करून तिथून त्यांना महाराष्ट्रात आणलं असा एक देखावा त्यांनी केला. आता स्पष्ट सांगायचं, आपण या हॉटेलमध्ये बसलो आहे, या हॉटेलचे मालक मागं बघायचं, काय हरकत नाही पुढे. तर त्यांचे बंधू त्यांनी सुद्धा एक करार केला आणि तो करार त्यांनी दावोसला केला असं काल माझ्या वाचनात आलं.
उच्च न्यायालयानं एक करार, मुंबई उच्च न्यायालय
तुमच्या वाचनात आला का पंचशीलचा?
पंचशील रियालिटीचा हो.
आलं
नाही, म्हणजे ऐकलंय.
पंचशील त्याचं ॲग्रीमेंट झालेलं काल मी स्वतः पाहिलं. आणि
एक प्रकारे फसवणूक म्हणायची मग महाराष्ट्राची ही.
असं असं आहे, ज्यांना गुंतवणूक करायची होती त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून इथं आणायचं आहे. ठीक आहे, नवीन उद्योग करत असतील तर काय हरकत नाही.
मुंबई उच्च न्यायालयानं एक निरीक्षण काल नोंदवलं आहे. धार्मिक स्थळावरचे जे भोंगे आहेत ते भोंगे लावायला परवानगी दिली किंवा नाकारली म्हणजे मूलभूत अधिकारावर गदा येत नाही असं म्हणणं आहे.
त्यांनी काल काहीतरी म्हणलं, मी काय त्याच्या खोलात गेलो नाही. त्याला एक दोन सूचना हायकोर्टाने केल्या. आता बघूया एक्झॅक्टली त्याची ऑर्डर काय, ती उद्या गेल्यावर कळेल.
मनोज जरांगे पाटील उद्यापासून पुन्हा एकदा
साहेब, महायुतीमध्ये सगळे पालकमंत्री, महायुतीचे सगळे पालकमंत्री जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर नाराजी उसळली. नाशिकचे, रायगडचे पालकमंत्री पद रद्द केले. उदय सामंत 20 आमदार घेऊन बाहेर जाणार वगैरे अशा चर्चा सुरू झाल्या. एक प्रकारचा राजकीय भूकंप होणार असं सांगितलं जातंय. काय सांगू शकता?
आम्ही वाट बघतोय त्याची, आम्ही वाट बघतोय की हे कधी बाहेर पडतं.
पण साहेब
इतके सत्तेसाठी इतके सारे आकडे असताना अशा प्रकारची चर्चा वारंवार घडवली जाते, त्याच्या पाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
त्याला अर्थ नाही. म्हणजे इन्व्हेस्टमेंट क्लायमेट, गुंतवणुकीचं वातावरण हे व्यवस्थित करायला कुठल्याही राज्य सरकारची जबाबदारी असते. तसे प्रयत्न केले तर त्याच्यात काही चुकीचं नाही. पण ज्या उद्योजकांनी इथंच निर्णय यापूर्वी घेतले का दाखवायचे, याच्यात थोडंसं लोकांना एक फसवणूक केल्यासारखं आहे.
काल साहेब USIच्या कार्यक्रमात अजितदादांनी तुमची भेट झाली, त्यानंतर जयंत पाटील आणि अजितदादांची चर्चा सुद्धा खुलेपणाने व्यासपीठावरती पाहायला मिळाली. पुन्हा एकदा राष्ट्रवादी एकत्र येईल असं वाटतंय काय?
आपली
काय?
राष्ट्रवादीची चर्चा काही अजिबात झाली नाही. चर्चा ती एका प्रकल्पाची झाली आणि त्या प्रकल्पाचे प्रमुख कोल्हापूरचे होते. त्यांचं नाव हे गडहिंग्लजचे चेअरमन काय नाव असेल?
नलावडे, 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 नलावडेंच्याकडे एक संस्थेचं अध्यक्षपद आहे. मागं वसंतदादा राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी सगळ्यांना एकत्र बोलवलं साखर धंद्याच्या आणि साखर कारखान्याला लागणारी मशिनरी ही आपण का बनवायची नाही, याच्यासाठी नॅशनल हेवी इंजिनिअरिंग नावाची एक कंपनी काढली. त्याचे सध्या हे मी नाव सांगितलं, हां, नलावडेचे अध्यक्ष आहेत. तिथं गेल्या 3 वर्षापासून तो कारखाना बंद आहे, कामगारांचे वेतन नाही आणि त्याच्यासाठी मी काल अजित पवार, त्याच्यानंतर हे नलावडे आणि तिथल्या युनियनचे पदाधिकारी यांना एकत्र बोलवलं आणि त्यांना सुचवलं की तिथं जमीन मोठी आहे, ती जमीन आवश्यकता नसलेली आहे, त्यातली काही जमीन विकली तर त्याच्यातून कामगारांचे देणं भागेल आणि हा कारखाना चालू करून पुन्हा चालू होऊ शकतो. मग आता जमीन कुणी विकायची त्याचा मीच एक निर्णय पूर्वी घेतला होता आणि त्याच्यासाठी पुणे विभागाचे महसूल आयुक्त, पुण्याचे कलेक्टर आणि साखर संचालक, शुगर कमिशनर या तिघांनी याच्यात लोकांच्याकडनं प्रस्ताव मागवावा आणि विचार करावा अशी सूचना होती. आणि त्याची बैठक काल मी, अजित पवार, नलावडे आणि कारखान्याचे बाकीचे पदाधिकारी, कामगार अशी ती बैठक झाली. त्यामुळे दुसरं काही त्याच्यात नव्हतं.
पण साहेब, त्याच कार्यक्रमामध्ये एका बाजूला तुमची आणि अजितदादांची बंद दारात झाली, तर दुसऱ्या बाजूला स्टेजवरची खुर्ची तुमच्या बाजूला अजितदादांची लावण्यात आलेली होती, ती अजितदादांनीच बदलायला लावली.
असं आहे, नवीन सहकार मंत्री आहेत, त्यांनी विनंती केली की 2-3 गोष्टी मला तुमच्या कानावर घालायच्या. माझ्या कानावर घालायचं म्हणजे शेजारी बसा.
साहेब, नवीन नवीन महाबळेश्वर संदर्भात तुम्ही साताऱ्याच्या एका भाषणामध्ये उल्लेख केला.
बेळगावमधील
मुख्यमंत्र्यांचा तो, आता जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा तो एक अम्बिशियस प्रोजेक्ट आहे, परंतु तिथं कोणत्याही स्वरूपाची डेव्हलपमेंट, जे कोयना बॅकवॉटर असेल किंवा कांदाटी खोरा, इथं केलं तर पर्यावरण भविष्यामध्ये त्याचे धोके उद्भवू शकतात.
मी काही त्याच्या खोलात गेलो नाही.
साहेब, आता तुम्ही साखर उद्योगाचा उल्लेख केला.
साहेब, मणिपूरमध्ये जे काही घटना घडल्या त्यानंतर नितीश कुमार यांनी पाठिंबा जो आहे तो भाजपचा काढून घेतला. तर केंद्रामध्ये देखील भविष्यामध्ये हीच स्थिती राहील वाटतंय का नेमकं? भाजपचा आता यामुळे धक्का लागलाय त्याला भाजप.
मला काय वाटत नाही. तिथं नीतीश पाठिंबा काढून घेतला त्याचा परिणाम मणिपूरच्या सरकारवर काही होणार नाही. आता याच्यात काहीतरी बदल होईल हे डोक्यातनं काढा.
साहेब, आता आपण साखर उद्योगाचा उल्लेख केला.
मला आता तुम्ही आता पुढचे जे आहेत त्यांना विचारा.
साहेब,
आणि आता मला तुम्ही सोडा,
एक एक साखर.
माझा घसा बोलायला योग्य नाही.
साहेब, मनोज जरांगे पाटील उद्यापासून पुन्हा एकदा उपोषणाला बसतायत. आरक्षणाच्या मागणीवरून पुन्हा एकदा जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू करतात.
जरांगे पाटील.
ठीक आहे,
साहेब,
चला.
सोयाबीन खरेदी करत असताना बाजारांचा तुटवडा होऊ नये या संदर्भात नाफेडने सूचना केल्या आहे. तसेच यांनी पण म्हटलं, पणन मंत्र्यांनी पण म्हटलेलं आहे. काय नेमकं याच्याबद्दल, कारण सोयाबीनची.
मला काही माहिती नाही.
साहेब, शेवटचा प्रश्न सीमा प्रश्नासंदर्भातला.
त्याच्या खोलात मी गेलो नाही.
साहेब, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक.